स्वर्गीय विकास सावंत यांनी जीवनाच्या वाटचालीत बहुआयामी अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवला. तो पावलो पावली जाणवत राहील. त्यांनी 35 वर्ष शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून केलेल्या कामामुळे RPDसह सर्व शैक्षणिक संकुल उंच स्थानावर नेऊन ठेवलाय. त्यांचा आदर्श नेहमीच राहील अशा शब्दात शिक्षण प्रसारक मंडळ संचालक पदाधिकाऱ्यांसह सर्व शाळांचे शिक्षक कर्मचाऱ्यांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत यांना विविध शैक्षणिक संस्थांच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, सचिव व्ही. बी. नाईक, खजिनदार CL Naik, संचालक अमोल सावंत, प्राध्यापक सतीश बागवे, संदीप राणे, सीताराम गावडे, ॲडव्होकेट शामराव सावंत, वासुदेव शिरोडकर, चंद्रकांत सावंत, प्राध्यापक गिरीधर परांजपे, सोनाली सावंत, डॉक्टर अशोक सुर्वे, लवू गावडे, राजेंद्र म्हापसेकर, संदीप राणे, नारायण देवरकर, चमू सावंत, वसुधा मुळीक आदींसह मान्यवर उपस्थित होते.
ज्यावेळी 90 सालामध्ये त्यांनी संस्थेचा भार स्वीकारला, तत्पूर्वी या शाळेमध्ये संस्थेमध्ये असलेले आजच्या संस्थेचे विद्यमान खजिनदार CL Naik साहेब ज्येष्ठ, या शाळेचे माजी शिक्षक काही जण यातही नाही आहे, त्यामध्ये KL Naik sir आहे. पण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आजची परिस्थिती वेगळी आहे. परंतु माझ्या या संस्थेमध्ये त्याच्यात त्यांना एक वाक्य मिळालं होतं की ही संस्था एक शैक्षणिक संकुल बनावं, हे त्यामधल्या त्या जुन्या सभासदांचं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आपण तळमळीने काम करावं असा त्यांचा मानस होता. आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत या जगाचा निरोप घेण्यापूर्वी 4 दिवस अगोदर आमच्या शाळेमध्ये जे ठाकूर मॅडम आहेत त्यांना माहिती आहे, GB नाईकच्या संदर्भात एक मीटिंग आमची झाली. त्याच्यानंतर शिक्षण प्रसारक मंडळाच्या संदर्भात काही, फॅक्टरीच्या संदर्भात, शिवराम हायस्कूलच्या संदर्भात काही चर्चा झाली. सगळे म्हणाले आता मी अगदी ठणठणीत आहे सर, आपण जी शिल्लक कामं आहेत ती पूर्ण करून टाकूया, असा आत्मविश्वास त्यावेळी त्यांनी जाहीर केला होता.
एक असं म्हणतात, कोणाच्याही बद्दल मतभेद असतील परंतु मनभेद मात्र असता कामा नये, अशा प्रकारची ठाम भूमिका त्यांची होती आणि ही ठाम भूमिका घेऊनच त्यांनी आपल्या जीवनामध्ये कार्य केलं आणि म्हणूनच त्यांना यश मिळालं. गावागावात जेव्हा ते जायचे तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांची नावं घेऊन त्यांना हाक मारायचे, एवढी त्यांची स्मरणशक्ती होती. आपल्याकडे आलेल्या कोणालाही ते नाराज करून कधी पाठवलं. संस्थेच्या सभेमध्ये जेव्हा विषयवार चर्चा व्हायची तेव्हा सगळेजण आपली भूमिका मांडायचे, साहेब आपली भूमिका मांडायचे, पण ती भूमिका इतकी पुराव्यानिशी सिद्ध करून ते द्यायचे की हे असं असं आहे, कोणाला करायचं. आणि मग ठरवलं की आपण विकासभाईंकडे जाऊन भूमिका मांडूया. पहिल्यांदा खंबीरपणे बोलणारे किंवा भूमिका मांडणारे आजही ते सगळ्या सभामध्ये भूमिका स्वतःची मांडतच असतात, तसे हेल्पलाईन सर ज्येष्ठ, त्यांनी ही भूमिका सांगितली त्यांना. सुरुवातीला ते या गोष्टीला अध्यक्षपद स्वीकारायच्या तयारीत नव्हते, परंतु मग पण माझ्या पाठीमागे एवढा अनुभवाचा पाठबळ असताना, हे सगळे सहकारी माझ्या बरोबर असताना बघूया, स्वीकारूया, आव्हान स्वीकारूया अशा पद्धतीने त्यांनी या संस्थेचं अध्यक्षपद 90 साली स्वीकारलं आणि 90 ते 25 पर्यंत त्यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये जो या शाळेमध्ये बदल घडवून आणला, कुटुंब प्रमुखाचा मान सन्मान त्यांनी प्राप्त केला. Respect is not demanded but commanded असं जेव्हा आपण म्हणतो, त्या सगळ्यांनीच त्यांना तो मान मिळवून दिला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर त्यांनी संस्थेच्या त्यावेळच्या ज्यांनी संस्थाही उभारली त्या सर्व जुन्या जाणत्या सभासदांनी शाळेची संस्थेची ध्येयधोरणं काय आहेत त्याचा उल्लेख त्यांनी आपल्या इतिवृत्तामध्ये, आपल्या प्रोसिडिंगमध्ये लिहून ठेवलेला होता. सगळी जुनी इतिवृत्त संस्थेच्या कपाटातून त्यांनी काढली, वाचली, अभ्यास केला आणि मग त्यांच्या लक्षात आलं की या संस्थेमध्ये मला जर काम करायचं असेल तर ही ध्येय धोरणं घेऊनच मला पुढे जावं लागेल. माझ्या पाठीशी मोठं पाठबळ आहे. आणि मग त्यांनी कौशल्याने या शाळेचा, या संस्थेचा भार उचलायला सुरुवात केली. त्यावेळी शिक्षकांना 1 आणा 2 आणे पगार मिळायचा.